अमित साहब.
हाँ.
जाइए, अपना वोट दीजिए.
मैडम, देखिए ना, चाची वोट देके चली गई क्या?
अमित साहब, आशा देवी.
हाँ.
1 घंटा हो गया.
व्हिडिओमध्ये बघताय, ही सत्य परिस्थिती आहे.
एक घंटा पहले आते तो लेट हो जाती ना.
क्या है, आप लोगों को घर में बात विचार नहीं होता है क्या?
प्रत्येक निवडणुकीच्या टायमाला हे जे घडतंय ते खरोखर सत्य परिस्थिती आहे आणि सत्य घडतंय.
15 साल पहले मर गई. हर इलेक्शन में आती है, वोट देके चली जाती है. अब हमको के लिए 5 साल और
हे रोखणं खूप गरजेचं आहे, कारण की यामधनं हे डुप्लिकेट वोटिंग जे वाढतात ते अशा पद्धतीने वाढतात. तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं असाल सत्य परिस्थिती. एक माणूस वोटिंग करायला येतोय आणि तिथं त्या अधिकाऱ्याला विचारतोय की चाची वोट देने को आई क्या? तर ती चेक करून सांगती की एक घंटा झाला, चाची वोट करून गेली. बिचारा भावूक होतोय आणि विचार करत बसतोय, 15 वर्ष झाले चाचीला मरून, मग चाची प्रत्येक वोटिंगला कशी येते? कन्फ्यूज होतोय, विचार करतोय, जर मी एक घंटा अगोदर आलो असतो तर माझ्या चाचीसोबत माझी भेट तरी झाली असती. असा जो वोटिंगचा प्रकार होतोय हा डुप्लिकेट प्रकार होतोय. असे वोटिंग करून घेतले जातात, तसे माणसं नेमलेले असतात प्रत्येक बूथच्या बाहेर. हे रोखणं गरजेचं आहे. असे डुप्लिकेट वोटिंग जे होतात ते रोखणं खरोखर गरजेचं आहे. एखादा चांगला उमेदवार सुद्धा उभा असतोय आणि त्या ठिकाणी तो थोड्याशा मतानं निवडणूक हारतोय, तर ह्या कारणात आणि हे कारण सुद्धा डुप्लिकेट वोटिंग हे कारण सुद्धा मूलभूत कारण समजलं जाईल, कारण की थोड्या थोड्या वोटिंगनं काही उमेदवार पराभूत होतात. त्याच्यामध्ये हे महत्त्वाचं कारण सुद्धा आहे की अशा वोटिंग हे रोखणं गरजेचं आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही स्पष्ट बघितलंय कसं होतंय, काय होतंय, कशी वोटिंग करून घेतल्या जाते. बिचारीची चाची 15 वर्ष झाली मेलेली आहे, तरी सुद्धा तिथं वोटिंग करून गेलंय आणि तिथले अधिकारी सांगती की एक घंटा हुआ, चाची वोटिंग करके चली गई. ते विचार करत बसतोय आणि एक घंटा अगोदर आला असता तर चाचीसोबत त्याची भेट झाली असती. की अशी भरपूर उदाहरणं आहे. त्यामुळे ही वोटिंग, ही डुप्लिकेट वोटिंग रोखणं गरजेचं आहे. हात जोडून विनंती आहे सरकारला की अशी वोटिंग रोका, रोखण्याचा प्रयत्न करा. याच्यामुळे चांगल्या उमेदवाराचं नुकसान होत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय किसान.